नमस्कार मंडळी, फळं म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर रंगीत, चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ उभे राहतात. खरं तर फळं ही निसर्गाने आपल्याला दिलेली अमूल्य भेट आहे. पण गंमत अशी आहे की बऱ्याच वेळा आपण फळं खायची पद्धत किंवा वेळ चुकीची निवडतो आणि मग त्यातून मिळणारा फायदा अर्धवट राहतो आणि कधी कधी त्रास सुद्धा होऊ शकतो. आज आपण जाणून घेणार आहोत फळं खाण्याचे सहा महत्त्वाचे नियम, जे जाणून घेतले तर फळं तुमच्या शरीरासाठी औषधासारखी ठरतील. नंबर एक, रसाऐवजी संपूर्ण फळं. आपण विचार करतो की फळांचा रस अधिक हेल्दी आहे, पण खरं काय आहे तर रस काढताना सगळ्यात मौल्यवान घटक म्हणजेच फायबर जवळजवळ नाहीसं होतं. फायबरचं काम म्हणजे पचन हळूहळू करणं, रक्तातील साखर नियंत्रित ठेवणं आणि पोट बराच वेळ भरल्यासारखं वाटणं. रस प्यायल्याने जास्त साखर पटकन रक्तात जाते आणि कॅलरीज जास्त प्रमाणात मिळतात. उलट एक फळ खाल्लं तर पोषण नैसर्गिक स्वरूपात मिळतं. तेव्हा मित्रांनो, एक सोपा नियम की फळं खा पण रस टाळा. नंबर दोन, रिकाम्या पोटी आंबट फळं खाऊ नका. सकाळी उठल्यावर आपलं पोट कोरडं आणि जास्त ॲसिडिक असतं. त्यावेळी जर आपण संत्र, अननस, मोसंबी किंवा किवी खाल्ली तर पोटात जळजळ, गॅस किंवा अपचन होऊ शकतं. त्याऐवजी पपई, केळी, सफरचंद यांसारखी सौम्य फळं निवडा. ती पचनात हलकी आणि पोटाला आरामदायी असतात. नंबर तीन, दूध आणि फळं एकत्र टाळा. बऱ्याच वेळा आपण फळं, दूध यांचा शेक किंवा स्मूदीज बनवतो, पण हे कॉम्बिनेशन पचनासाठी योग्य नाही आहे. दूध जड आणि प्रोटीनयुक्त असतं, तर फळं साखर व पाण्याने भरलेली असतात. हे दोन्ही घटक शरीरात एकत्र आल्यावर अपचन, गॅस किंवा पुरळासारख्या समस्या निर्माण होतात. विशेषतः आंबट फळं आणि दूध हे आरोग्यासाठी घातक आहे. मित्रांनो, दूध आणि फळं खायची असल्यास वेगवेगळ्या वेळी खा आणि मध्ये थोडे अंतर ठेवा. नंबर चार, फळं खाताना लगेच पाणी पिऊ नका. फळं पचवण्यासाठी शरीर काही विशिष्ट एन्झाईम्स तयार करतं. जर लगेच पाणी प्यायलं तर हे एन्झाईम्स नीट काम करू शकत नाहीत. त्यातून गॅस, अपचन किंवा फुगवटा निर्माण होऊ शकतो. थंड पाणी घेतलं तर पचनक्रिया आणखीनच मंदावते. तेव्हा योग्य वेळ म्हणजे फळं खाल्ल्यानंतर किमान अर्ध्या तासाने पाणी प्यावं. नंबर पाच, रात्री फळं खाणे टाळावे. रात्रीच्या वेळी पचनशक्ती मंदावते. अशा वेळी फळं खाल्ल्यास त्यातील नैसर्गिक साखर नीट न पचता ॲसिडिटी, गॅस किंवा झोपेत त्रास निर्माण होतो. त्यापेक्षा सकाळी उपाशीपोटी किंवा दुपारी जेवणाआधी फळं खाल्ली तर त्यातील पोषणद्रव्य शरीराला चांगल्या प्रकारे शोषता येतात. नंबर सहा, हंगामी फळं सर्वोत्तम. निसर्ग ज्या ऋतूत जी फळं देतो तीच आपल्यासाठी त्या काळात उपयुक्त असतात. उन्हाळ्यात कलिंगड, खरबूज, आंबा शरीराला थंडावा देतात. हिवाळ्यात सफरचंद, डाळिंब, आवळा रोगप्रतिकार शक्ती वाढवतात. संपूर्ण वर्षभर मिळणारी ऑफ सीझन फळं अनेकदा केमिकल्सने पिकवलेली असतात, त्यामुळे त्यांचं पोषण कमी होतं. तेव्हा मित्रांनो, फळं हे खरोखर आरोग्याचं शस्त्र आहे. पण शस्त्र जसं योग्य वापरलं पाहिजे तसं फळं देखील योग्य वेळी योग्य पद्धतीने खाल्ली पाहिजेत. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह.